रिक्षात बसून दहावी विद्यार्थ्यांसाठी कॉपी तयार केली. विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण देऊन त्यांच्यावर सत्य प्रामाणिकपणाचे संस्कार करावे अशी अपेक्षा शिक्षकांकडून करण्यात येते. मात्र जळगावमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर रिक्षात बसून कॉपी करणाऱ्या मुख्याध्यापिका शिक्षकांसह तिघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. शिक्षकांचाच कॉपीत सहभाग असल्याचं समोर आल्यानं खळबळ उडाली आहे. जळगावच्या यावल तालुक्यातील किनगाव येथील दहावीच्या वर्गात परीक्षा केंद्रावर मराठीचा पेपर सुरू असल्याने विद्यार्थ्यांना कॉपी पुरवण्यासाठी केंद्राबाहेर एका रिक्षात बसून कॉपी तयार करणाऱ्या मुख्याध्यापिका, शिक्षक आणि एका महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. याबाबत यावल पंचायत समितीचे प्रभारी गट शिक्षण अधिकारी विश्वनाथ धनके यांनी तक्रार दिली आहे. किनगाव येथील नेहरू माध्यमिक विद्यालय केंद्रावर सकाळी दहावीचा मराठी द्वितीय व तृतीय विषयाचा पेपर सुरू होता. एका रिक्षात सरदार वल्लभभाई पटेल स्कूलच्या मुख्याध्यापिका आणि त्यातील दोन शिक्षक असं तिघे जण कॉपी पुरवण्याच्या उद्देशानं अपेक्षित प्रश्नसंचातून प्रश्नोत्तरे पाहून कॉपी बनवत होते. याबाबत व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानुसार यावल पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
काहीतरी मला याचं नाव नाही आठवत आहे. कशाचा सागर? पुस्तक पाहिजे. त्या रेखा मावशीचा धडा कोणता? आता मला त्या धड्याचं नाव बी नाही आठवत आहे. दहावीचा.
दहावीचं शिकवलं लगेच
मी पण पाच सहा वर्षापूर्वी शिकवलेलं आहे, पण तरी आता पुढे घ्या सर.
मॅडम, प्रश्न पाच आहे.
लिंबाचा रस तर मला अमृतासारखा वाटू लागला. सर, हा लिंबा शब्द चुकीचा लिहिलाय, याला पहिली विलांटी आणि हा वाटू
बर बरं बरं. लिंबाचा रस.
र- मला अमृतासारखा वाटू लागला. म्हणजे वाक्य शुद्ध करून लिहायचंय हे.
हो.
सर, तिच्यातला आता तीन अंक टाका.
बरं.
हम्म. अरे सर, हा विराम चिन्ह.
त्याच्या खाली. ओके ओके, प्रश्नाचं उत्तर.
हा, विराम चिन्ह.